नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी पण मस्त आहे. आजची स्पेशल थाळी रेसिपी फक्त तुमच्यासाठी. तर आज आपण बनवणार आहोत एकदम गावरान पद्धतीचं बेसन, ज्याला आपण झुणका असंही म्हणतो. तर आमच्या इकडे सातारी भागामध्ये हा झुणका कसा बनवतात त्याची रेसिपी मी आज तुम्हाला दाखवत आहे. सर्वप्रथम एका कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे, त्याच्यामध्ये थोडे जिरे टाकायचे आणि बारीक चिरलेली मिरची टाकायची आहे. आता ही मिरची तुम्ही बारीक चिरूनही टाकू शकता, नाहीतर मिरचीची पेस्ट करून देखील टाकू शकता. आता ह्याच्यामध्ये थोडीशी मोहरी देखील मी टाकलेली आहे. मोहरी चांगली तडतडली की ह्याच्यामध्ये जिरे टाकायचं आहे. नंतर एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि छान परतून घ्यायचा आहे. कांदा आणि मिरची जोपर्यंत चांगली लालसर हो भाजून होत नाही तोपर्यंत आपल्याला ह्याला परतत राहायचं आहे. आता लसूण खोबऱ्याची जी पेस्ट आपण रोजच्या जेवणासाठी वापरतो तीच पेस्ट आपण ह्याच्यामध्ये टाकायची आहे. थोडीशी हळद टाकायची. आणि हो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरील हा व्हिडिओ प्रथमच बघत असाल आणि अजून देखील माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर लाईक, शेअर, कमेंट करायला देखील विसरू नका. तर बघू शकता आपला कांदा छान असा लालसर भाजून होत आहे. आता आपण थोडं बेसन पीठ घेऊन त्याच्यामध्ये पाणी टाकायचे आहेत आणि सगळ्या गुटऱ्या फोडून मग ही पेस्ट जी आहे नाहीतर प्युरी जी आहे ती ह्याच्यामध्ये ओतायची आहे. छान एकसारखं शिजत असताना आपल्याला ह्याला हलवायचं आहे, जेणेकरून गाठी वगैरे तयार होणार नाहीत. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
आणि वरून थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर देखील टाकायची आहे. छान बेसन शिजून द्यायचं आहे. साधारण सात ते आठ मिनिटात बेसन तयार होते. बाकी तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर वाट कसली बघताय, मस्तपैकी गरमागरम बेसन भाकरी आणि कांदा, त्याचबरोबर जवसाची चटणी आणि भात नक्की ट्राय करून बघा. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.